नुकतीच काही महिन्यांपूर्वी विनयभंग प्रकरणी तुरुंगाची हवा खाऊन आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणाने पुन्हा एकदा दोन शाळकरी अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना सोमवारी महाड शहरामध्ये घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12:15च्या सुमारास महाड शहरातील एका सोसायटीच्या पार्किंगमधील कार्यालयात या दोन अल्पवयीन मुली आपली शिकवणी संपवून काही कामानिमित्त गेल्या असता आरोपी याने कार्यालयात घुसून या दोन्ही अल्पवयीन मुलींसोबत अश्लील चाळे करून त्यांच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. सदर घटनेबाबत मुलींच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी ओंकार रजनीकांत रणदिवे, वय वर्ष 27, याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74, 75(1) I, 75(2), 76, 79, त्याचप्रमाणे बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 7, 8, 11, 1, 12नुसार कारवाई करीत गुन्हा दाखल केला. घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेने महाड शहरात एकच खळबळ उडाली असून या विकृत मनोवृत्तीच्या आरोपीस कठोरात कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.